नमस्कार, Geeta Sangharsh News मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
कोल्हापुरात पूरसदृश स्थिती, पंचगंगा पात्राबाहेर, 56 बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच असल्याने जून महिन्यातच पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा महापुराची धास्ती वाटू लागली आहे. कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर कायम असल्याने नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पंचगंगा नदी आज सकाळी राजाराम बंधाऱ्यावर 33 फूट 5 इंचावर पोहोचली असून मोसमात पहिल्यांदाच ती पात्राबाहेर पडली आहे. जिल्ह्यातील तब्बल 56 बंधारे पाण्याखाली गेल्याने अनेक मार्गांवरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर शहराला लागून असलेला कळंबा तलाव, जो सहसा ऑगस्टमध्ये ओव्हरफ्लो होतो, तो यंदा जून महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाला आहे. राधानगरी धरणातही 65% पाणीसाठा झाला असून 3100 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. कोदे, जांबरे आणि घटप्रभा हे लघु प्रकल्प 100% भरले आहेत. दुसरीकडे कर्नाटकातील अलमट्टी धरणातून 70,435 क्युसेकने विसर्ग सुरू असल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थितीची चिंता वाढली आहे. गगनबावडा, राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली असून यामुळे धरणांमधील पाणीसाठा जूनमध्येच मुबलक प्रमाणात झाला आहे. त्यामुळे येत्या काळात पावसाचा जोर वाढल्यास महापुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीवर प्रशासनाचे लक्ष आहे. पाहत रहा Geeta Sangharsh News आणि रहा सदैव अपडेट.